आई घालीच मेले तुला का रे? ए बाट्यो!
तिकडे तोंड फिरव.
बाट्यो! आज झालं ना का मी इथं वरडतोय, नरड कोरड पडलं. पण इथं बाया नाचायला लागल्या त्या.
असू दे. ए मामा म्हणते तसं मला तर वाटत नाही ती बाया आहे त्या.
ए पांड्या, लगा तू आमच्या जरा जाणता जोगता ह्याला सांग. इथं बाया नाचायला लागल्या त्या का नाही रे?
बाया नाही होती, लेडीज आहे त्या.
हा बाया लेडीज वेगळ्या झाल्या होय.
तू असं कर, जा घरी तुझ्या तुझ्या.
काय झालं रे?
आईला पिऊन यायचा जा.
हा
आई पंढरपूरला गेले.
का काशीगावला गेली सुशा?
मग तवर बापापाशी झोप. हो नितीन वाघे, तुम्हाला एक विचारू का?
ह्या बाया नाचायला लागल्या त्या. आओ का हो?
ती मला तर वाटत नाही त्या बाया आहे त्या.
राहू दे सोड, तुला काय कळायचं त्यातलं.
हा बायातलं मला कळत नाही, तुला कळतंय. हा
सदा तुला इकडे जायची सवय त्याच्यामुळं.
तसं टाळ्या वाजवू नको, लोक माझ्याकडे बघतेले.
माग लागतील.
हा
अरे लागा त्या बाया त्या नाचायला लागलेल्या.
नितीन वाघे, तू म्हणतोय बाया आहे त्या, बरोबर आहे ना?
आओ बरोबर आहे की? हा
तर ती बाया कशावर नाही त्या?
त्याने लुगडं घातलं या.
आणि तुझ्या आई काय पोत्यात पाय घालती का?
आ तुझ्या आईला का सांगते केम कदर मध्ये गहून घालून हिंडती की?
अरे माझ्या आई मुंबईला असती म्हणून गाऊन घालती.
म्हणजे मुंबईच्या बाया गवनी घालते त्या काय?
हो कुणाला पण विचार.
काय बोलतोय रे बिनलाजीच?
आजोबा मुंबईच्या बाया घालते का नाही? हा हा नादच करायचं नाही हो.
मामाला हाकलून दिले त्याच्यामुळं मामा आता हायच म्हणणार आहे.
नाही नाही नाही, त्यांना सगळं कळतंय.
मगाशीच भांडणं झाले ते म्हातारीने हाकलून दिलं या.
होय तसं काय झालंय का?
सुशा काय तर असू दे, ह्या बायाला नाचक्या द्या, आपलं नाचते द्या, आपण गावाकडे घेऊन जायचंय त्या.
हा हा बर मी गावाकडे नेऊ, पण तुझं कसं काय चाललंय, काय चाललंय?
हा हे माझं लय ठीक आहे लगान.
हा
<laughs> लय बरं आहे माझं.
लय बरं आहे.
हा तुझं कसं काय?
मग माझं एकदम व्यवस्थित आहे मित्रा.
बरं आहे काय? हो बरं. तुझं आई बाप कसं आहे तर?
माझा आई बाप एकदम व्यवस्थित आहे इथं, एकदम ठीक आहे ती.
आणि लेकरं बाळ आणि बहीण बाळ
ए एकदम चांगलं चाललंय त्या दोघीच. तर माझा भाऊ आता मिलिटरीत कामाला लागलाय.
आणि तुझा भाऊ आणि तुझी बायकून माझी लेकर.
तुझी लेकरं. मी काय वनवासाला गेलतो काय?
राग आला काय तुला?
हा काय लागा सरळच म्हणतोय तुझी बायको माझी लेकर.
तुला राग आला काय? बर तुला राग आला असला तर गु खाऊन त्या बाईच्या तोंडावर थूक.
कुठले तू दे.
हे बघ सुशा, रागाला जाऊ नको.
हो
तुझी बायको माझी लेकर म्हणजे तुला राग आला का?
मग काय लागा मित्रा,
तुझं घर माझं घर किती लांब आहे.
मध्ये भीतच आहे.
मला माझ्या गावाकडे असताना लगीन झालं होतं.
हो झालत की.
मला किती लेकरं होती?
दोन.
मी कुठं सोडली?
माझ्या बायको पशी.
मग बायको तुझी काय म्हणली?
काय म्हणली?
भाऊजी मोठं काय ठेवत नाही पण बारकं ठेवून जावा.
भाऊजी हा म्हणजे वळवळ करल.
बारकं पोरग ठेवून जावा.
आणि तुझ्या पशी कडकडपणा तुला कामा धंद्याला जाऊ द्यायचं नाही म्हणले रे.
मग मी काय केलं?
काय केलं?
असू द्या वहिनी म्हणलं, एकाला दोघं राहते, दोघं बी ठेवून घ्या.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हो.
मग माझी दोन लेकरं कुणापाशी ठेवली?
माझ्या बायको पशी.
मग मी कुठं आलो निघून?
तू मुंबईला गेला, मुंबईला.
हा नाही, माझा लय दिसानं गाठ पडली म्हणून म्हणलं तुझी बायको आणि तुझ्या बायको पशी ठेवलेली माझी दोन लेकरं, असं इकूप करून म्हणलं तुझी बायको माझी लेकरं बरी यायची का?
हो हो. हा हा बर. आई घालीच्या असं म्हण की सरळ. मी पांढरा पडायला लागलो म्हणलं लॉकडाऊन मध्ये तर घरीच होतो मी.
सुशा, आपला जीवाचा जीवलग मित्र बंडू हागे.
हा कोण? हागे.
हा वागे, बोलून घे त्याला.
बर. ओ बंडू,
कोण आहे का?
कोण आहे का?
हा ना अजून एक
आण.
आवाज
गप गप अगोदरच कांद्याचं पोत घेऊन कमरत वाकलायच.
आला का सरळ म्हणतोय कोण आहे ग?
मला वाटलं बाईचा आवाज आला.
तुझ्या तू काय नेमका बाई बाई संग लग्न केलंय का जोगता ठेवलाय?
बाई सारखा आवाज आला रे.
बाई सारखा आला, मला वाटलं जोगता फिकता ठेवलाच काही.
हा. नाही, तसली आमच्या गावात नाही ती काय.
बर तुझं कसं काय चाललंय बंडू?
एकदम बरं चाललंय.
एकदम व्यवस्थित आहे का नाही?
हा.
बर
बंड्या, आता इथं बाया नाचायला लागल्या त्या.
आव. हा.
ह्या बाया आपण गावाकडे घेऊन जायच्या त्या.
जाऊ घे.
एक काम करू, आता माझ्याकडे बी पैसे नाही तर बळच ह्यांच्यात.
काय करायचं?
एक काम करा, तुझ्याकडे पैसे किती आहेत?
कसं करू?
मायरा तर 200,
तुझ्याकडे रे झाले किती?
100 रुपये इथं.
300, तिघ जण 100 100.
आपण किती जण आहोत? वाटून किती येते? चला आपण बायाच्या गावाकडे नाचायला न्यायच्या.
चले.
काय कशात?
काय तर घोळायला का? लय घोळ मोठा आहे.
कुठं?
ए नालाय का,
पैशाचा घोळ आहे काय तर.
हा
कशाचा गोळ आहे रे?
लय घोळ मोठा आहे.
तू पैसे किती दिलं?
200,
त्यानं किती दिलं?
100.
पैसे झाले किती?
300, तिघ जण.
आपण किती जण हाव? वाटून किती येतात? आणि आई घरी जाऊ कशाचा गोळ आहे? चला माझ्या माग.
चल.
हो
काय तर घोळ आहे का मोठा?
कशात?
लय मोठा घोळ आहे.
गोळा?
सुशा,
लय घोळ आहे.
हो काय झालं?
ही हाय ना आलाय, ह्याला नाही अक्कल.
या आई घरी तर गोळाच जन्मलय जणू.
तुझ्याकडे पैसे किती आहेत?
100 200
ह्याच्याकडे किती आहेत?
200,
पैसे झाले किती?
300 3000
आपण किती जण आहो?
तिघ जण
वाटून किती येतात?
100 100 100.
100 100.
अरे कशाचा घोळ आहे? चल माझ्या माग.
ए
ए, बंड्या, आता माझ्या ध्यानात आलं पैसे.
थांब थांब. आईला तू
ए नको लागा नको, एक काम करा, माझं माझं 100 माघारी.
काय झालं?
नालाय का? माझं 200, ह्याचं 100 आणि चांगलं माझं माझं 100 माघारी द्या म्हणतो काय.
ए, लक्षात कुठे आहे ना पैसे?
आईला माझंच पैसे नव्हते का रे?
आणि मग तू माझं माझं 100 द्या. कुठलं द्या?
आणि तू चांगलं म्हणतो मी गोळात गावलोय. आता कोण गावलोय गोळात?
अरे मला वाटलं तेव्हा जात नव्हती काय तुझी गहू गोळायला, त्यात गावला काय?
हा
हे असू दे सुशा, मला इथं बायाचा वास यायला लागला या.
हो तुझी काय
काय तुझं लांडग्या जेवला काय?
अरे तसलं बाया तोंडाला लावत नाही त्या काय?
काय रे?
ती असं पिशवीत असते बारक्यान, ती हातावर घ्यायचं.
ते पांढरं पांढरं.
हा, फेडम लबडी.
ए? त्याचं नाव लागा साधं सोपं आहे.
काय रे?
फेरण लावली.
फेरण लावली?
हो.
अरे तसं नव्ह येड्या, फेरानं लावली.
मग कसं? फेरानं लावली का आई पालीनं लावली?
अरे फेडम लबडी.
अरे त्याचं नाव साधं सोपं आहे, फॅरन लावली.
फेडम लबडी.
आता मार खातोय काय की? अरे फॅरन लावली.
अशी तसलंच असतं या.
कसलं?
फिरून लावली.
फिरवून लावली का आपटून लावली? फिरवून ना तुझ्या आई लावती का फिरवून?
हा बरोबर आहे.
का?
असू दे.
हा.
बड्या, ए बड्या,
बरोबर आहे तुझ्या. त्याची आई पेरून लावून लावते.
कशामुळं?
ए नाही तोंड हाणीन.
बर बर बर. हा असू दे.
सुशा, हे इथं बर्डावर काय तरी लिहिलंय या.
कुठं
बरडावर का कशावर रे?
इथं बर्डावर काय तरी लिहिलंय.
आयला होयला का फुलगी मटकी म्हणला की बोर्डावर.
बोर्डावर बोर्डावर.
आयला हा आला का बोर्डावर काय तरी लिहिले. पण असं करू, ऐक, मला वाचा येत नाही मग कुणाला येते वाचायला?
तुला वाचा येतंय का? वाचा येतंय?
हे? लय शाळा झाली बाबा आपली.
तुला वाचा येतंय का?
हो.
मग घे वाचून.
आ तू बघतो काय
अरे वाचून घे.
बोर्ड वाचतो?
हा.
अरे लय शाळा झाली मित्रा माझी.
किती झाली?
लय शाळा झाली आणि भरती शाळा झाली.
अरे पण झाली किती?
हा तुला माहित नाही का?
मला सांग की.
पहिलीच 12 वर्ष काढली ती.
आणि लई शाळा झाली.
हो.
पहिलीच
12 वर्ष काढली ती.
म्हणजे तू पहिलीला सोडणार, पहिली तुला सोडणार.
ए पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
20-25 मास्तर मेली असलेली.
अरे राजीनामा दिला त्यांनी मित्रा, मी पहिलीला सोडलं नाही.
पण तू पहिली सोडली नाही. कशामुळे रे?
गहून तांदूळ मिळत होत.
आखा घरभर त्याच्यावर जगत होतं काय की पहिल्यापासून.
बघला तू इथं मार लागा.
ये इकडे, यो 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 गो यो गो बा. वाचा येते ना?
हा काय वाचो?
हा वाच. ह्या बोर्डावर काय लिहिलंय वाच.
या समोरच्या बोर्डावरच वाचायचं का?
हा वाच.
वाचो.
हा हा.
हे बघ आणि ते बघ, झालं बघ.
तुझी आई काय दिवसपणा करते का रे?
तुला माहित नाही का?
अरे तुला वाचा येत. हे बघ हे बघ, का तिकडे उतारा टाक बघ भरा म्हणला नाही.
अरे तुमचं लक्ष आहे का बघतोय?
माझं लक्ष आहे तुझ्याकडे, तू वाच.
इकडे वाचतो. वाचू का?
हा वाच.
आहे मी जर बोर्ड वाचला,
तू जर बोर्ड वाचला, हा वाचला
वाचला ना वाचला तर तू तसा वाचायचा.
बर वाच तू, वाच तू.
माझ्या पाठीमाग मी जसं अक्षर म्हणाल तसं तू म्हणायचं.
म्हणाल हा वाच तू, वाच तू.
वाचो. आडगळाचं पडगुडू.
मला बास.
का रे?
मराठीत वाच काय, आई कर्नाटक फिरायला गेलती काय?
जसा बोर्ड लिहिलाय तसा वाचायला लागलो, नाही तर जाईन घरी निघून.
जा म्हणा नका आता उद्या.
आडगड्याचा पडगडू.
त्याला 3 लाकूड जोडगुडू.
बंड्या काय म्हणताय रे?
काय म्हणणार?
आडग्याचं पडगुडू.
आडगड्याचं पडगुड गुडू गुडू.
गुडगुडू नका, गुडगुडू करू नको, बेशुद्ध पडची.
हे जे आई थोडी अजून आज शिरली काय कर्नाटकात, हे गुडगुड जास्ती करते या.
हा हा.
तुझीच वाच त्याला.
आडगड्याचं पडगड.
आडगड्याचा पडगडू.
त्याला 3 लाकूड जोडगुडू.
ती आई घरीच लागले आपदायचं बोलाय. त्याला 3 लाकूड झुडगुडू.
त्यातलं 1 लाकूड मुडगुडू.
ते 5-50 द्यावा. त्यातले 1 लाकूड मुडगुडू.
तर सारा छपार मुडगुडू.
लगा तुला मराठी वाच म्हणले गुडगुड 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 लागला डब्यात खडा खाली येऊन.
ती राजस्थानची भाषा आहे.
तुला येतंय का वाचाय?
येते की.
वाच बर.
हात जोडा दोघ जण, हात जोडा दोघ जण.
हा हात जोडा.
तिकडे इकडे नाही, तिकडे तुझ्या खड्याचा पडेल तिकडे.
हात जोडायचं का?
काय तुझ्या आई तिकडे चप्पला बसली का?
बरोबर.
हात जोडा, हात पुढे करा, पाय पुढे करा.
जोडलं, केलं, मोच्यावर कुचा.
अहो दोन्ही हात पाय पुढे करून उभं राहा म्हणलं.
हा
असं हा
हा असं
का कवायत करायचंय?
नाही, अजून टाइम आहे.
बर बर.
बोर्ड वाचत आहे काय?
हो येथे
येथे येथे
येथे
आणि येथे आणि जाते कुणीकडे?
आणि येथे.
जाती कुठं का नाही
अहो म्हणा लागले, मला आठवण आहे पुढचं.
लगा आम्हाला डोळा झाकायला लावून हात जोडायला लावून नुसतं येते येते.
म्हणू काय आता?
हा
मला वाटलं गावातली माणसं बोलवतोय काय की तू.
नाही, येते
हा येते
येथे
पुरुषांकरता.
पुरुषांकरता, ए गड्या
म्हणजे आपल्यासाठी आहे.
ए
माणसासाठी.
बंड्या ह्याच्यापेक्षा मला थोडा आगाव पाहिजे बरं का.
आव
पण
ए, नाही नाही बंड्या, पुरुषांसाठी आहे ना, म्हणजे पोरांसाठी, बरोबर आहे का नाही?
आव हा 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 पोरांसाठी. हा
मला आगाव पाहिजे.
हा गाव पाहिजे. चल तिकडं,
हे जास्त कुणाला आणू दे?
मला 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 मला
कुणाला? हे जास्त कुणाला आणू दे?
मला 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 मला
लगा एकदम सांगाय, जास्त कुणाला आणू द्या.
तुला सांगतो यार, आता उठला तर नरड्यात गुडघेत का पाय घालीन.
सामान्य चापडत बसेल ती.
खाली बस, माती उकरून बस
काय माझ्या कुत्र्याच्या अवलाद आहे का?
काय
बस.
ए आई आला आगाव.
हे आता सांगतो शेवटचं, जास्त कुणाला आणायचं आहे?
हा बाजाराला वाग.
मला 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 मला
तुला फल कुठं आहे रे बंड्या?
हो हा,
तुला सांगतोय, त्याला कमी मारलाय, तुला लय मारीन.
मला मारू नको, मी बायकोला एकटाच आहे.
आमच्या घरी काय वळ लागली काय?
ए आता शेवटचं विचारतो, जास्त दोघांपैकी कुणाला आणायचं आहे?
हा
आणखी आहे का मारून
म्हणजे बरं हा मनवाय.
ऐके आणताना मला जास्त आणायचं.
हा जास्त आणतो.
हा
एक 2-3 हजार रुपये जास्त आणतो.
हा वाढवून आणायचं आणि मला दिल्याशिवाय कुणाला द्यायचं नाही.
वाढवूनच आणतो अजून. तुझ्या आई शपथ कोणाला देत नाही.
मला एकट्यालाच द्यायचं.
बंड्या असू दे, जाणतं झोपत आहे आपल्यातलं
हा पंढरपूरचा काय सौंदतीचा आहे, जाणता जुनता माणूस.
जाण आण आण त्याला आगाव आण मार.
हा
आणू काय जास्त?
बंड्या तुला सांगतोय, जर आणलं आणि कुणाला जर दिलं
हा लय आणतो. आजच्या शपथ येत ना माझ्या.
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी जमती.
बर हा
येते पुरुषांकरता.
येते पुरुषांकर म्हणजे मला मला तू माग सर, माग सर नाही,
हा सर माग तू
मला कमी
बस खाली, बस बस
बस.
आरुती गेला का मला बी आगाव पोलीस आगाव.
बस खाली, बस की, बस बस खाली.
येते पुरुषांकरता.
येते पुरुषांकरता ए पुढे जाते का नाही?
येते. ही उठून उभा नाही मला कळ नाही मनाचं.
नाही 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 मान
दोघं उभा ध्यानात येते माझ्या.
मला एकट्याला जाण.
तुला एकट्याला आणू काय मग?
हो हो येते पुरुषांकरता.
येते पुरुषांकरता गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
ए आण आगाव दोन चार आगाव आण. अजून एक 5-50 ठीक आहे अजून आगाव आण. हो बंड्या
अयो ए बाबा
आई घालीच मेले तुला का
ए बंड्या
ए बंड्या
तिकडे तोंड फिरव.
बंड्या आई घालीच मारते का?
ए थांब थांब. ए निक्या, या ऐकायला भूत झालंय काय की? अरे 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 पिसाळ भूत दिसतंय हे.
हिच्या मामाकडे बघ बर.
लागा टायर लय फिरवतंय पण. अरे ह्याला कळतंय काय की आपण कशाला धरतोय ते?
ए बंड्या
हो ए बंडो,
गुलाबजामुन देऊ का गुलाबजामुन?
ए बंड्या जिलबी आणली खातो का? ए बंड्या ऐकायला मेलं काय की?
तोंड कासे गेले रे?
ए लगा लिंबू कांदा आणू का कांदा बंड्या?
चप्पल लाव तोंडा, चप्पल
ए बंड्या
चप्पल लाव. तो चप्पल म्हणल्यावर कसं करते तोंड? चप्पल लाव चप्पल.
बंड्या तसं धरून मरल ते. बंड्या ए बंड्या गुलाबजामुन खातो का? जिलबी खातो का?
गुलाबजामुन खातो.
ए बंड्या दारू पितो का? दारू
कुठं आहे?
महाराज महाराज बोला पहिला.
आई घालीचं दारू पितो का म्हणल्यावर तोंड उघडले की यानं.
नका मी तपाला बसलो होतो.
दारूच्या
हा
बंड्या
बरं बस.
हो
ते गोळ्या ह्याला ठीक बरं आणि ठीक बरं.
ए नाही बाबा, ते तुमच्या तुम्ही खावा.
गोळ्या
तुला तुम्हाला
लगा किती एवढं म्हणत तर मला कुठे तो गोळ्यात देऊन टाक त्याला.
मला लय मारलेला का त्यानं इकडे.
बोलवा.
नाही, आता मला नको, बस माझ्या तोंडात.
अरे, इथं लिहिलंय वांग्यात मुतली मिळेल, आपलं वांग्या मुरळी मिळेल.
वाघ्या.
वांग्या मुरळी मिळेल.
कुठं आहे, कुठं आहे?